नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला आत्तापर्यंत कोणीही सांगितल्या नाहीत. तर मित्रांनो, तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ एकदा पूर्ण पहा. तर जेव्हा तुमची पैशासंबंधित तंगी असते आणि तुम्हाला कुठूनही पैसा मिळत नाही, जीवनात सर्व बाजूनी फक्त संकटे आहेत, तुम्हाला त्यांच्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नाही, कोणताही व्यवसाय, कारखाना, नोकरी, दुकान किंवा इतर काही चालू नसते, जर आजूबाजूला फक्त नुकसान होत असेल तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवसासाठी करावा लागेल. मग बघा मित्रांनो, तुमच्या आयुष्यात केवढा मोठा चमत्कार घडेल ते तुम्हाला दिसेल. संपत्ती मिळवण्याचे नवीन मार्ग तयार होतात, जीवनातील सर्व संकटे संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धी लाभेल. या खास उपायाबद्दल सांगण्याआधी एक विनंती आहे, कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी लिहा. माता लक्ष्मी तुमच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता येऊ देणार नाही. मित्रांनो, आपण अनेकदा खूप अन्न शिजवतो आणि नंतर काही अन्न शिल्लक राहते. भाजी किंवा रस्सा बऱ्याचदा संपते आणि चपाती उरते. दुसऱ्या दिवशी कुटुंबातील सदस्य किंवा मुले शिळ्या चपात्या खाण्यास नकार देतात. तुमच्या घरातही असे घडत असेल तर ही माहिती तुम्हाला हादरवून सोडेल. जर तुम्ही अशी चपाती खाल्ली तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. यासोबतच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अशा काही चुकांबद्दल ज्या तुमच्या घरातील महिला करतात, तर त्या आजच थांबवा, नाहीतर पूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ही चूक स्वयंपाकघरात कधीही करू नये. या चुकीमुळे आई अन्नपूर्णा तुमच्या घरच्यांवर रागवते, संपूर्ण घर कुटुंब उद्ध्वस्त होते, घरात आपत्ती येते. विश्वास ठेवा मित्रांनो, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू निश्चितच होतो. त्याला गरिबीला सामोरे जावे लागते. याचे परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. तुमच्या संपूर्ण कुटुंबाचा मृत्यू होऊ शकतो. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की माता अन्नपूर्णा ज्या घरात निवास करते त्या घरात मातेसह सर्व देवी देवता एकत्र राहतात. असे करणाऱ्यांचे घर धान्य आणि संपत्तीने भरलेले असते. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर हे त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. जर त्याचे आरोग्य चांगले असेल आणि त्याचे शरीर निरोगी असेल तर माणूस नेहमीच आपले ध्येय साध्य करू शकतो. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचे स्वयंपाकघर चांगले असेल, त्यात या चुका झाल्या नाहीत तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होऊन ती तुम्हाला श्रीमंत बनवते. तर त्या चुका कोणत्या आहेत ते पाहूया. परंतु त्यापूर्वी मित्रांनो, मी तुम्हाला एक विनंती करते, कमेंटमध्ये आपले इष्ट देवी देवतांचे नाव नक्की लिहा. नंबर 1, काही अशा महिला आहेत ज्या स्वयंपाक करण्यापूर्वी आंघोळ करत नाहीत, हात पाय धुवत नाहीत. काही वेळा केसांना किंवा तोंडाला स्पर्श करून हात न धुता स्वयंपाकघरात अन्न शिजवतात. असे अन्न शिजवल्यास अन्न दूषित होते. यामुळे आई अन्नपूर्णा देवी रागवतात. अशा घरामध्ये गरिबी येते. अशा घरात राहणाऱ्या लोकांना यश मिळू शकत नाही. त्यांच्यावर राहू केतूचाही वाईट प्रभाव पडतो. म्हणूनच अशी चूक कधीही करू नये.
माणसाने नेहमी निरोगी हातांनी अन्न शिजवावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा माता खूप प्रसन्न होते. मित्रांनो, नंबर 2, शास्त्रामध्ये उल्लेख आहे की जिथे महिला जेवण बनवतात ती जागा स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम होतो. यासोबतच शनी दोषही होतो. अशा घरामध्ये कमवत्या व्यक्तीवर विपरीत परिणाम होतो. संपूर्ण घर हळूहळू गरिबीची शिकार बनते. म्हणूनच स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे आणि गंगाजल शिंपडावे. असे केल्याने देवी अन्नपूर्णा आकर्षित होते आणि तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या कार्यात यश मिळते. नंबर 3, मित्रांनो, घरात धारदार वस्तू ठेवू नका. त्यामुळे कुटुंबात तणाव निर्माण होतो आणि मारामारी वगैरे होऊ लागतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात 1 किंवा 2 पेक्षा जास्त चाकू ठेवू नयेत. असे चाकू जे तुम्ही वापरत नाहीत पण तुम्ही आजपर्यंत स्वयंपाकघरात ते ठेवले असतील तर ते न वापरलेले पडून आहेत. धारदार वस्तू ताबडतोब बाहेर फेकून द्या, कारण अशा वस्तू घरात ठेवल्याने नकारात्मकता आकर्षित होते, याचा खूप वाईट परिणाम होतो. नंबर 4, शूज, चप्पल, झाडू आणि मॉप कधीही स्वयंपाकघरासमोर ठेवू नयेत. यामुळे आई अन्नपूर्णा रागवते आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. हे देखील पाप मानले जाते. म्हणूनच स्वयंपाकघरासमोर कधीही चप्पल, बूट किंवा झाडू किंवा मॉप ठेवू नये, कारण यामुळे मोठा अनर्थ होऊ शकतो आणि अन्नपूर्णा आईला राग येऊ शकतो. नंबर 5, महिलांनी स्वयंपाक केल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात उघडे पडून ठेवू नये. असे करणे म्हणजे माता अन्नपूर्णा यांचा पूर्ण अपमान आहे. यामुळे घरात दारिद्र्य येते आणि देवी लक्ष्मीही कोपून घराबाहेर पडते. जेवणात मीठ किंवा मसाले तपासण्यासाठी अनेक स्त्रिया स्वयंपाक करताना अन्न टेस्ट करू लागतात. मित्रांनो, शिजवताना पूर्ण अन्न टेस्ट करू नका, कारण हा त्यांचा अपमान मानला जातो. घरातील सुखशांती भंग पावते. म्हणूनच जर तुम्ही अन्न शिजवत असाल, सर्वप्रथम तुम्ही अन्न बाजूला काढा आणि मग टेस्ट करायला थोडे घ्या. क्रमांक 6, जर तुमच्या जेवणात केस मिळाला असेल तर पुन्हा जेवण ते खाऊ नका. असे मानले जाते की राहू केतूचा वाईट प्रभाव असतो आणि अशामुळे घरात नेहमी अकाली मृत्यू होतो. म्हणून आधीच व्यवस्थित ते अन्नामध्ये काय आहे का ते चेक करा, कारण हा माता अन्नपूर्णेचा सर्वात मोठा अपमान मानला जातो. ही एक गंभीर आपत्ती मानली जाते. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धताही बिघडते आणि कुटुंबाला गंभीर आजारांना सामोरे जावे लागते. हे चुकूनही करू नका आणि महिलांनी स्वयंपाक करताना केस नेहमी बांधले पाहिजेत.
मित्रांनो, आता वास्तुशास्त्रानुसार अशा काही वस्तू आहेत ज्या किचनमध्ये अजिबात ठेवू नयेत. हे ठेवल्याने समस्याही वाढतात. क्रमांक 1, आरसा. घर सुंदर ठेवण्यासाठी काही लोक स्वयंपाकघरात आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात काचेचा वापर करू नये, कारण स्वयंपाकघरातील स्टोव्ह अग्निदेवाचे सूचक मानला जातो. आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसल्यास ते घरामध्ये अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात कलह आणि त्रास वाढू लागतो. सोबतच घरातील कोणाचीही आर्थिक परिस्थिती बिघडायला वेळ लागत नाही, तर ही चूक करू नका. क्रमांक 2, मळलेले पीठ. अनेक वेळा स्त्रिया किचनमध्ये मळलेले पीठ किंवा उरलेले पीठ फ्रीजमध्ये चपाती बनवण्यासाठी ठेवतात आणि सकाळी पुन्हा तेच पीठ वापरतात. वास्तूनुसार हे योग्य नाही. मळलेले पीठ स्वयंपाकघरात ठेवल्याने शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. या कारणामुळे जीवनात अनेक प्रकारच्या समस्या येऊ लागतात. क्रमांक 3, तुटलेल्या प्रकारची भांडी वापरली जातात. तुटलेली भांडी ठेवू नका. स्वयंपाकघरातील काही भांडी खूप वापरल्यानंतर तुटतात, परंतु वास्तूनुसार अनेक वेळा वापरून तुटलेली भांडी वापरणे चांगले मानले जात नाही. किचनमध्ये तुटलेली भांडी कधीही वापरू नयेत, त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. शिळी भाकरी खाणे तुमच्यासाठी कसे असते ते सांगते. मित्रांनो, जेव्हा जेव्हा अन्न जास्त बनते तेव्हा आपण ती फेकून देतो. तुम्ही कधी विचार केला नसेल की शिळे अन्न देखील तुमच्यासाठी चांगले असू शकते. अशा परिस्थितीत शिळ्या चपात्याचा तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम होतो हे जाणून तुम्हाला धक्का बसेल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते, शिळ्या चपातीमध्ये फायबर मुबलक प्रमाणात असते. अन्नामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पचनास मदत होते. शिळी भाकरी खाल्ल्याने गॅसची समस्या आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. म्हणूनच मित्रांनो, शिळी भाकरी तुमच्यासाठी वरदान आहे, त्याचा वापर नक्की करा. शास्त्रावर विश्वास असेल तर अन्न ताजे खावे, परंतु जोपर्यंत अन्न खाण्यायोग्य आहे आणि खराब होणार नाही तोपर्यंत ते कधीही फेकून देऊ नये, कारण ते अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळे अन्न फेकून देत नाही आणि त्याचा स्वीकार करून आदर देते, अशा व्यक्तीवर माता अन्नपूर्णा नेहमी प्रसन्न असते. पण यामध्ये एका गोष्टीकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हाही तुम्ही शिळी भाकरी खाता, चपाती खाता किंवा लहान मुलांना देता तेव्हा आधी नीट तपासून बघा. जर शिळ्या भाकरीतून तंतू, बुरशी बाहेर पडत असेल तर तुमचे मूल आजारी पडू शकते किंवा तुम्ही आजारी पडू शकता. अशी भाकरी एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नसावी, पण शिळी भाकरी जास्त काळ घरात ठेवणे वाईट मानले जाते, योग्य नाही. म्हणूनच तंतुमय बुरशीयुक्त भाकरी कधीही खाऊ नका. मित्रांनो, मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. प्रभावी जादूचे उपाय आहेत जे तुमचे नशीब उजळेल. मित्रांनो, सनातन परंपरेत गंगा आणि गायीचे धार्मिक महत्त्व आहे.
गायीच्या अंगावर 33 कोटी देवी देवतांचा वास असल्याचे मानले जाते. जो व्यक्ती गायीची पूजा करतो त्याला या सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. गायीची सेवा केल्याने या जन्माजन्मांतरीतील पापे नष्ट होतात. रोज सकाळी जेव्हा तुम्ही तुमच्या घरात अन्न शिजवायला सुरुवात कराल तेव्हा सगळ्यात आधी गायीच्या नावाने तयार केलेली चपाती बाहेर काढा आणि आपण जेवण करण्यापूर्वी ही रोटी गायीला खाऊ घाला. शक्य असल्यास काळ्या गायीला चारा. जर काळ्या गायी उपलब्ध नसतील तर तुम्ही पांढऱ्या गायींनाही खाऊ घालू शकता. मी तुम्हाला सांगते की तुम्ही गायीसाठी चपाती देखील बनवू शकता. दररोज फक्त ताजी चपाती बनवा. जर तुम्ही गायीसाठी चपाती बनवली असेल तर ती गायीला खायला द्या, ते लगेच खायला द्या. जर तुम्ही चपाती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी तिला दिली, ती चपाती शिळी समजली जाईल. गायीला कधीही शिळी भाकरी देऊ नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि जे काम तुम्हाला करायचे आहे ते अजिबात होत नाही. यामुळे दुःखाची देवता तुमच्या घरात सदैव वास करेल आणि तुम्ही कोणतेही काम कराल तुम्हाला नेहमी अपयशाला सामोरे जावे लागेल. म्हणून प्रयत्न करा, रोज ताजी रोटी तयार करून गायीला खायला द्या. रोटी अजिबात शिळी देऊ नका. गायीला शिळी रोटी देऊ नये. आणि त्याचवेळी घरात सडलेले फळे किंवा भाज्या असतील तर लोक काय करतात, गायीला ते खायला देतात. तर मित्रांनो, हे करू नये. असे केल्याने तुम्हाला घोर पाप लागेल. गायीला अजिबात खायला घालू नका आणि तुम्ही गायीला चारा दिल्यास ते तुमचे सौभाग्य बनते. त्याचवेळी गायीच्या पाठीवर हात फिरवा, कपाळावर हात फिरवा आणि पायांना हात लावा. मित्रांनो, असे केल्याने तुमची सर्व कामे मार्गी लागतील. तुमच्या जीवनात फक्त आनंदच असेल. आणि एकदा तुम्ही गायीची 7 वेळा प्रदक्षिणा केली तर तुमचे सर्व त्रास कमी होतील. त्याचसोबत कोणत्याही संकटातून तुम्ही लवकर बाहेर पडाल. जेव्हा कोणी गायीला चपाती खाऊ घालेल तेव्हा एकतर रोटीवर, चपातीवर थोडी हळद लावा किंवा गूळ ठेवा. जर ते उपलब्ध नसेल तर कोरडी चपाती कधीही खाऊ घालू नका. सुकी म्हणजे गाईला चपातीवर काहीतरी ठेवून त्याला खायला द्या. हळद ठेवा, बरं साखर किंवा तूप ठेवा, जे काही ठेवा ते रिकामी खाऊ घालू नका. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख आणि वेदना संपुष्टात येतील. त्यामुळे आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला चांगली समजली असेल अशी मला आशा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया एक लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी लिहा.